नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि आज भजनाला चाललेलो आहे सकाळी, म्हणजे दुपारी, आत्ता दुपारचे वाजलेत साडेबारा. घरातून निघालेलो आहे. आपलं नाणीजला भजन आहे, थोडीफार प्रॅक्टिस असेल भजनाची आणि त्यानंतर मग भजनाला जायचं आहे आपल्याला. तर इथे हातपेटी घेऊन जायचं आहे वरती क्लासरूमवरती. तर बुवांनी हातपेटी आणायला सांगितली, त्यांना घरी वाजवायला त्यांची पेटी त्यांनी विकला नाही आहेत, तर त्यांना वाजवायला सध्या नाही, दुसरी नवीन घेणार आहेत ते लवकरच, म्हणून हातपेटी त्यांना द्यायला चाललो आहे आणि म्हणून जाकादीत घेऊन चाललो आहे. आता इथून जाकादीत जायचं आहे, आदेश येतो त्याचीच वाट बघतो. इथून बाईकने जाकादेवी, जाकादेवीतून टेम्पोने भजनाच्या ठिकाणी. आणि आजच्या दिवसाची मजा मस्ती तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आदेश आता आलेला आहे नेहमीप्रमाणेच लेट. मी इथे येऊन किती वेळ इथं उभा होतो आणि आत्तासा आला आहे. चल, तर इथून जाकादीत जायचं आहे आपल्याला. ऊन उन्हात ना वैताग आला, खरं ऊन एवढा आहे ना, काय जायपर्यंत जाकादीत आम्ही काले होणार आहे. आम्ही आत्ता निघालेलो भजनाला जाकादीत मस्त टेम्पोत पाठी बसून जबरदस्त वडापाव खायला आलेलो इथं. आम्ही आता पालीत थांबलेलो आहे वडापाव खाण्यासाठी.
ए तू दाखवू नको रे, घरात समाजतो ना वडापाव खातो तू.
वडापाव आम्ही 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 फक्त खाणार आहेत, हे खाणार नाहीत वडापाव.
ब्लॉक मध्ये दाखवतो. आम्ही दोन खाणार आहे.
तर आम्ही आता वडापाव खाण्यासाठी पालीमध्ये थांबलोय. भूक लागले जोरात. दुपारी आम्ही आलेलो साडेबारा वाजता जेवून.
वडापाव
मस्त की गरमागरम काढणार आहेत, रेटवायला सगळे तयार आहेत.
दुसरा काय नाही, लग्न होईल ना,
उपवास दोघांचा उपवास वाटतं तिकडं.
यांचा लग्न होईल ना तेव्हा यांना समजेल. करून खातात ना असं बायको.
लग्न होईल तेव्हा, अजून म्हणजे आठ वर्ष अजून बाकी आहेत.
हो पण तुम्ही करणार कुणाशी आहोत ता सांगा.
हाच मोठा प्रश्न आहे ना, पोरगीच भेटत नाही.
पोरगी भेटत नाही ना, हाय त्यातल्या कोणाशी करणार बाबा.
हो आहे तसं नाही, यांना करमी वाटायचा.
आपण बोलतो तुला प्रोबंध, हाच प्रोबंध कोणा बॉट
हा आम्ही बॉटावर आहे अजून. भूक लागले जोरात. काका कधीपासून बनवतात अजून, हा वाट बघतोय,
भारी दिला, भारी
हा वाट बघतोय मग मस्त.
भारी असावा. कोण?
कोणाचा कॉल आला काय?
केरान. हॅलो
वडापाव आलेला आहे आपला मस्त की वडापाव आलेला आहे.
अरे देवा,
तर आक्रमण करूया, रेटवूया आता. वडापाव वडापाव भूक लागले आता, तोंडात काय पण गेलं रे, भूक लागले ना. मी फक्त थोडंसं खाल्लं नाही उठलो, पण हे काय अजून उठत नाही. दोन दोन तीन तीन रेट जात आहेत.
व्हेज आहे कितला?
हा चहा आता काय खाताय? चहा.
अरे हा वडापाव खास झाला इकडे.
चहाची ऑर्डर दिली नाही मस्त की. तर आता गरमागरम चहा पिऊया.
हे घ्या रे पटापट चला.
द्या इकडं.
आपल्याला फोन लागणार नाही, बीएसएनएल ला.
हा वडापाव अजून खातोय. किती आहे? तिसरा. आई शपथ ऐकत नाही. या चहा प्यायला भूक जबरदस्त लागली होती. आता आदेश चहा फुकतोय बघा, फुकून दाखव. ती तुझी वाली स्टाईल दाखव फुकून. फुक ना जरा, या मनोरंजन होती ना. दाखव, तुझा कोण नाही ओळखत, दाखव फुकून. चहा फुकतो ना बघा, मी मी स्टाईल दाखवतो आदेशची चहा फुकायची. असा चहा फुकतो हा. आता दाखवत नाही. हे फुक ना, ह्याचा वेगळा का कप बुडवून खा, चहात बुडवून खा वडापाव. नवीन काहीतरी वडापाव चहात बुडवून खातात आहे आता. हा अरे इकडे बघा, इकडे बघा जरा, बेकार आहे ते. हा, इकडे इकडे पाव बुडून खातात आहे आणि हा कुठे हा वडापाव बुडून खातोय चहात. म्हणजे काय करतील ना बरं, सांगता येत नाही.
आणि ती आता आपल्या.
धरी कास दृढ तुझी गवदनिसा, धरी कास दृढ तुझी, जन्मोजन्मीचा मी देवा, जन्मोजन्मीचा मी देवा तुझा दास, जन्मोजन्मीचा मी देवा तुझा दास.
तुम्ही त्या काका काका या पुढे.
येते.
सचिन ये पुढे. सुधीर भाई कुठे?
bhajan आटपलेलं आहे आता आणि निघालेलं आहे आम्ही. चला, हा जेवायला बसलेलं आहे आम्ही आता. bhajan झालेलं आहे, जेवायची व्यवस्था त्या सगळ्यांनी जेवायला. आम्हाला फक्त काही दिलं नाही. जेवायला काय दोन लोणचे आहेत, आंब्याचं, मिरचीचं, मीठ आहे, पापड आहे, डाळ भात. या जेवायला. जेवताना बोलू नका हो, पाणी जेवल्यावर पियायचं असतं. दुसरं bhajan चालू झालं आणि आम्ही आता निघालोय. तर निघायचं आहे आम्हाला आता. मस्त की भारी भारी झाली, एक नंबरच. तर ए वरती करा, हे काय बॅग पाठी. रात्रीचे वाजलेत आता अकरा वाजून, सॉरी दहा वाजून सहा मिनिटं झाले आहेत. थंडी पण जबरदस्त आहे आणि चहा पिता आहे, थंडीतनं चहा पिता आहे.
मेला फोटो बघ कसला आला. आता एकदा आणा ओढून बघूया.
तर या.
माझ्या मेल्या बिल्या मला पण दे.
हा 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 तर बुवा चहा पिता मस्त आहे की
काय थंडी बेकार बेकार जॅकेट तयार करून ठेवा
कारकार थंडी आहे आणि गरम गरम चहा आहे.
आज ना तुम्ही ना
हा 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 एक नंबर. हात बांधला. काल आपण भजनावरून रात्री खूप उशीर आलेलो आणि इकडे दुपार झाली नाही आता. इकडे बघा जसवंतीचं फुल आहे, इकडे सुकवान घातलेलं आहे. सुकवान भाता बिता सगळे सुकवायचे. यंदा भाता लय भिजली पावसातनं, सुकवान घातलेलं आहे इकडं. अशा खाली साड्या बिड्या घालून त्याच्यावरती भात सुकायला टाकलेला आहे. पावसानं वाट लावला सगळी.
आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.